महाराष्ट्र शासनाच्या रेशीम संचालनालयाअंतर्गत पाहू शकता नवीन पदभरती प्रक्रिया, सरळ सेवा पदभरती प्रक्रिया ही लवकरच राबवली जाणार आहे. आणि या संदर्भात रिक्त पदांचा जो आकृतिबंध आहे नागपूर विभागासाठीचा रेशीम संचालनालय सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाच्या आधिपत्याखाली असलेला या रेशीम संचालनालय सिल्क डिपार्टमेंट अंतर्गत विविध पदांसाठीची सरळ सेवा पदभरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. यामध्ये पदनाम पाहू शकता, वेतन श्रेणी आहे, नियमित पदे, त्याचबरोबर बाह्य स्रोताद्वारे घ्यायची जी पदे आहेत याबद्दलची माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. 311 नियमित पदे असून 54 बाह्य स्रोताद्वारे घ्यायची भरती प्रक्रिया आहे. यासाठी लवकरच जाहिरात जाहीर होणार आहे. पाहू शकता यासाठीचा आकृतिबंध रेशीम संचालनालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील पदांचा आकृतिबंध हा निश्चित करण्यात आला होता शासनामार्फत. या अंतर्गत पाहू शकता रेशीम उद्योगाची झालेली व होणारी वाढ लक्षात घेऊन रेशीम उद्योगाचा आर्थिक कार्यक्षम समन्वित विकास करण्याच्या दृष्टीने उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाच्या संदर्भातील दिनांक 27 ऑगस्ट 1997च्या शासन निर्णयान्वये वस्त्रोद्योग विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली स्वतंत्र रेशीम संचालनालयाची स्थापना दिनांक 1 सप्टेंबर 1997 रोजी नागपूर येथे करण्यात आली आहे. यामध्ये रेशीम संचालनालयाच्या स्थापनेच्या वेळी रेशीम उद्योगाच्या विकासासाठी विविध आस्थापनावर वेळोवेळी निर्माण करण्यात आलेली 504 रिक्त पदे उक्त शासन निर्णयातील तरतुदीनुसार रेशीम संचालनालयाकडे वर्ग करण्यात आली होती. यानुसार पाहू शकता रेशीम संचालनालय नागपूर अंतर्गत पदांचा आढावा घेऊन संदर्भातील दिनांक 22 मार्च 2011च्या शासन निर्णयान्वये रेशीम संचालनालयाकरता 373 पदांचा सुधारित आकृतिबंध हा निश्चित करण्यात आला आणि त्यानंतर उच्चस्तरीय सचिव समितीच्या मान्यतेनंतर संदर्भातील दिनांक 22 मार्च 2012च्या शासन निर्णयाद्वारे जव्हार जिल्हा ठाणे येथे नवीन जिल्हा रेशीम कार्यालय निर्मितीसह सदर कार्यालयासाठी 6 नवीन पदे ही मंजूर करण्यात आली आहेत. त्यानुसार रेशीम संचालनालय नागपूर अंतर्गत 379 पदे ही मंजूर आहेत. आणि यामध्ये पाहू शकता वित्त विभागाच्या संदर्भातील 11 फेब्रुवारी 2016च्या शासन निर्णयानुसार सर्व प्रशासकीय विभागांनी प्रशासकीय नियंत्रणाखाली कार्यालयाच्या आस्थापनेवरील मंजूर पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतिबंध निश्चित करणे अनिवार्य करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने नवीन पदनिर्मिती, पदांचे पुनरुज्जीवन व पदांचे आढावे इत्यादी प्रस्तावांची सखोल तपासणी करण्यासाठी मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली गठीत उच्चस्तरीय सचिव समितीच्या दिनांक 26 नोव्हेंबर 2021 रोजीच्या बैठकीत रेशीम संचालनालयासाठीच्या 379 पदांचा आकृतिबंध प्रस्ताव विभागाने सादर केला होता.
त्यास अनुसरून 311 नियमित पदे आणि 54 बाह्य स्रोताद्वारे घ्यायच्या सेवा असा आकृतीबंधांचा प्रस्ताव उच्चस्तरीय सचिव समितीने मंजूर केला आहे. त्यानुसार रेशीम संचालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील पदांचा आकृतीबंध निश्चित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार पाहू शकता शासन निर्णय नवीन पदनिर्मिती, पदांचे पुनरुज्जीवन व पदांचे आढावे इत्यादी प्रस्तावांची सखोल तपासणी करण्यासाठी माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील गठीत उच्चस्तरीय सचिव समितीच्या दिनांक 26 नोव्हेंबर 2021 रोजीच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार रेशीम संचालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील पदांचा खालील तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे 311 नियमित पदे आणि 54 बाह्य स्रोताद्वारे कंत्राटी पद्धतीने घ्यायच्या असा सेवा आकृतीबंधांचा प्रस्ताव याद्वारे निश्चित करण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता जी नियमित पदे आहेत असंवर्गामध्ये संचालक वेतन श्रेणी S25 78,800, यामध्ये पाहू शकता एक पद आहे मंजूर, विभागाचा प्रस्तावसुद्धा एक पदासाठी होता आणि उच्चस्तरीय सचिव समितीची मंजुरीसुद्धा एका पदासाठी प्राप्त झाले. उपसंचालक 2 पदे. यानंतर पाहू शकता सहाय्यक संचालकसाठीचे 4 आहेत, रेशीम विकास अधिकारी श्रेणी 1साठी 12, रेशीम विकास अधिकारी श्रेणी 2साठी 21, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक 55, वरिष्ठ क्षेत्र ते प्रयोगशाळा सहाय्यकसाठीच्या 31, प्रयोग निर्देशकसाठीच्या 14, क्षेत्र सहाय्यकसाठीच्या 114 जागा, मेकॅनिकसाठी आहेत पाहू शकता 1 आहे, इलेक्ट्रिशियनसाठीची वीजतंत्री 1, यानंतर रेअरिंग ऑपरेटिव्हसाठीची आहे 6 जागा टोटल, वेतन श्रेणी S5ची आहे. यानंतर पुढे प्रयोगशाळा परिचर रेअरसाठीच्या 10, लेखाधिकारीसाठीचे 1, वरिष्ठ अधीक्षकसाठीच्या 2 आहेत, अधीक्षक पदासाठीच्या 3, वरिष्ठ सहाय्यकसाठीच्या 16, लिपिक टंकलेखकसाठी 17, वाहनचालक हे मृत संवर्ग झालेला आहे, वाहनचालक आणि शिपाई यामध्ये ही जागा नाही आहेत पाहू शकता 0 मान्यता 0 आहे, अशा एकूण 311 जागा झाल्या. आता बाह्य स्रोताद्वारे वाहनचालक आणि शिपाई ही संवर्ग मृत करून नियमित पदे नसून बाह्य स्रोताद्वारे बाह्य यंत्रणेद्वारे ही घ्यायची पदे आहेत. यामध्ये वाहनचालकसाठीच्या 12 आणि शिपाईसाठीच्या 42 या मंजूर करण्यात आल्या आहेत. अशा एकूण 54 पदांसाठीची या बाह्य स्रोताद्वारे ही भरती प्रक्रिया सरळ सेवा पद्धतीने राबवली जाईल. तर यावरील तक्ता अ मध्ये पाहू शकता जे संवर्ग मृत ठरवण्यात आले आहेत त्या संवर्गात जितके कर्मचारी कार्यरत असतील तितकी पदे अधिसंख्य करण्यात यावीत आणि अधिसंख्य पद त्यावर कार्यरत व्यक्तींची सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू इत्यादी कारणामुळे रिक्त झाल्यानंतर ते पद आपोआप रद्द होईल. त्यानंतर पुढे ते बाह्य स्रोताद्वारे भरलं जाऊ शकतं. या संदर्भात पूर्ण डिटेलमध्ये हा आकृतीबंध, रिक्त पदांचा आकृतीबंध हे या अगोदरच जाहीर करण्यात आला होता. पदभरती प्रक्रियेसाठीची जी महत्त्वाच्या अपडेटमध्ये पाहू शकता राज्य शासनाचा जो 150 दिवसांचा जो कार्यक्रम सध्या सुरू आहे ऑक्टोबर 2025पर्यंत, यामध्ये 75,000पेक्षा जास्त 75,000 मेगा भरती प्रक्रिया ही राबवण्यात येणार आहे. आणि या भरती प्रक्रियेअंतर्गत महत्त्वाची अपडेट अशी की प्रत्येक विभागांतर्गत जी जी काही रिक्त पदे आहेत यांना कार्यालयीन स्तरावर हालचाली सुरू असून यासाठीची मान्यता देण्यात येऊन पदभरती प्रक्रियेची जाहिरात ही लवकरात लवकर सुरू काढण्यात येईल. तर या पद्धतीनेच रेशीम संचालनालय नागपूर अंतर्गत 379 पदांसाठीचा हा आकृतीबंधानुसार लवकरच जाहिरात उपलब्ध होणार आहे. अधिकृत संकेतस्थळावर ही जाहिरातीची अपडेट पाहू शकता, 1 ते 2 महिन्यामध्ये उपलब्ध होईल आणि त्यानुसार यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट आपल्याला मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.